नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत अशी खारी शंकरपाळी तयार करणार आहोत. अतिशय परफेक्ट मेजरमेंट दिलेलं आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये ही खारी शंकरपाळी आपण करणार आहोत आणि त्याच्यासोबतच एक सिक्रेट मसाला करून एक दुसऱ्या प्रकारची शंकरपाळी कशी करायची ती सुद्धा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर ही दोन्ही प्रकारची कुरकुरीत अशी शंकरपाळी कशी करायची त्यासाठी सुरुवात करूयात. तर इथे एका परातीमध्ये साधारण 4 वाट्या मी मैदा घेतलेला आहे. तर 4 वाटी मैद्यासाठी पाव वाटी यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. 0 नंबरचा जो रवा येतो तोच रवा इथे मी घेतलेला आहे. तर 4 वाट्या इथे मैदा घेतला आहे, त्यासाठी पाव वाटी इथे मी बारीक रवा घालते. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं जास्ती घालायचं म्हणजे त्याची चव छान उतरते. अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलाय. ओवा हातावरती असा अशा पद्धतीने क्रश करून मगच यामध्ये घालायचा म्हणजे त्याची चव किंवा त्याचा स्वाद अतिशय सुंदर उतरतो. आता हे घालून झालं की यामध्ये साधारण अर्धा चमचाच इथे मी जिरे घेतलेले आहेत. तर एक तर तुम्ही जिऱ्याची पूड वापरू शकता 1 चमचाभर, किंवा अर्धा चमचा जिरे हातावरती असे क्रश करून घातले तरीसुद्धा चालेल. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये आता अगदी पाव चमचा हिंग घालायचा. ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. हे सर्व मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. हे मिक्स करून झालं की यामध्ये साधारण 3 टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम करून घेतलंय. तर हे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला मैद्यावरती घालून घ्यायचंय. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करूयात आणि आता हाताला सोसवायला लागलं की हळूहळू हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आणि हे जे आपण तेलाचं मोहन घातलंय हे व्यवस्थित मैद्याला अशा पद्धतीने चोळून चोळून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या म्हणजे मैद्याच्या कण ना कणाला सुद्धा हे तेलाचं मोहन लागलं पाहिजे. आणि मूठ वळली तर इझिली मूठ वळल्या जाते आणि इझिली तुटतीये, म्हणजेच आपलं तेलाचं मोहन एकदम परफेक्ट पडलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं आणि जशी आपण पुरीला कणिक मळतो अगदी तशीच घट्ट कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. तर बघू शकाल छान असा घट्टसर गोळा इथे मळून मी तयार केलेला आहे. अजिबातही सैलसर गोळा मळायचा नाही, घट्टच गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटं साधारण रेस्ट होण्यासाठी, मुरण्यासाठी ही कणिक बाजूला ठेवायची. तोपर्यंत इथे आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे पाव चमचा साधं मीठ, त्यानंतर पाव चमचाच इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला घालायची आहे पाव चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा इथे काश्मीरी रेड चिली पावडर घालतीये. त्यानंतर पाव चमचा यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
मस्त. तर इथे आपला झटपट होणारा हा मसाला बनवून तयार झालेला आहे. बघू शकाल काय सुंदर हा मसाला इथे बनवून तयार झाला. आता हा बाजूला ठेवूयात. आता कणिकसुद्धा आपली छान व्यवस्थित मुरलेली आहे. 20 मिनिटं साधारण मी रेस्ट होण्यासाठी ठेवली होती. परत एकसारखी किंवा एकजीव करून घेऊयात आणि यातून साधारण 4 आपल्याला गोळे काढून घ्यायचेत. एवढ्या मेजरमेंटमध्ये अगदी मध्यम आकाराचे 4 गोळे बनवून तयार होतात. आता यातला एक गोळा घेऊयात आणि उरलेले गोळे व्यवस्थित झाकून ठेवायचे, जेणेकरून ते कोरडे पडणार नाहीत. आता हा एक गोळा घ्यायचा, पोळपाटावरती ठेवून घ्यायचा. अजिबातही मैदा, गव्हाचं पीठ किंवा काहीही न लावता ह्याची एक आपल्याला पातळसर पोळी लाटून तयार करायची आहे. गव्हाचं पीठ तुम्ही अजिबातही लावू नका, नाहीतर मग शंकरपाळी तुमची खूप जास्ती तेलकट होतील आणि तेल पितील. त्याच्यामुळे शक्यतो गव्हाचं पीठ किंवा मैदा न लावता ह्याची आपल्याला पातळसर पोळी लाटून तयार करायची आहे. तेलाचं मोहन परफेक्ट असेल तर अजिबातही तेल किंवा पीठ लावण्याची आवश्यकता पडत नाही. पोळी लाटून झाली की अशा पद्धतीने ह्याच्या आता शंकरपाळ्या आपल्याला पाडून घ्यायच्यात. तर इथे मी एक कटर घेतलाय, कटरच्या साहाय्याने व्यवस्थित ह्याच्या शंकरपाळ्या मी पाडून घेतेय. मी चौकोनी आकारात करतेय, तुम्ही डायमंड शेपमध्ये जरी केल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर बघू शकाल इथे सर्व शंकरपाळ्या मी इथे पाडून घेतेय. सर्व शंकरपाळ्या इथे पाडून झाल्या, बघू शकाल अगदी पातळसर मी लाटलेलं आहे. आता एका डिशमध्ये ह्या शंकरपाळ्या आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळी आपल्याला बनवून तयार करून घ्यायची. मस्त. तर आता ही शंकरपाळी तळायला घेऊयात. गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता छान व्यवस्थित हे तेल गरम करून घ्यायचं आणि एक एक शंकरपाळी यामध्ये आपल्याला सोडून घ्यायची आहे. आता ह्या शंकरपाळ्या मीडियम आचेवरती छान क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या. तर बघू शकाल मध्यम आचेवरती, मीडियम आचेवरती इथे मी या सर्व शंकरपाळ्या तळून घेतेय आणि एकसारखा सोनेरी रंग याला आलेला आहे. तर आता व्यवस्थित ह्या तळून झाल्या की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ह्या शंकरपाळ्या काढून घेऊयात. मस्त बघू शकाल किती सुंदर ह्याला रंग आलेला आहे. वा, जबरदस्त. आणि इतक्या कुरकुरीत होतात, अतिशय सुंदर होतात चवीला. तर इथे सर्व अशाच पद्धतीने ह्या शंकरपाळ्या इथे मी मीडियम आचेवरती व्यवस्थित तळून घेतेय. तेल सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं, नंतर मग एक एक शंकरपाळी सोडायची आणि मीडियम आचेवरती व्यवस्थित तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने सर्व शंकरपाळ्या इथे तळून तयार करून घेतलेल्या आहेत आणि रंग बघू शकाल काय सुरेख एकसारखा सोनेरी रंग ह्याला आलेला आहे. मस्त दिसतायत.
वा, जबरदस्त. ह्यामधली एक शंकरपाळी तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. तर आकार बघू शकाल किती सुंदर आलाय आणि तोडून बघितल्यावर एकदम ह्या क्रिस्पी झालेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. जबरदस्त, क्या बात आहे. आणि आता ह्या शंकरपाळ्यांमधलं साधारण थोड्याशा शंकरपाळ्या एका बोलमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या ज्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत थोड्या गरम असतानाच यावरती आपल्याला साधारण 2 चमचे हा जो तयार करून घेतलेला मसाला आहे हा मसाला यावरती भुरभुरवून घ्यायचा. गरम असतानाच ही प्रोसेस करायची, कारण गरम असताना यावर तुम्ही मसाला लावला की इझिली कोट होतो. मस्त व्यवस्थित टॉस करून घ्यायचं. तर इथे आपले हे चटकदार मसाला शंकरपाळे इथे बनवून तयार झाले. दोन्ही पद्धतीचे हे शंकरपाळे आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने या दिवाळीला ही शंकरपाळी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये आज रेसिपी दाखवलेली आहे. हे अर्धा किलोचंच प्रमाण आहे आणि ही चटकदार शंकरपाळीसुद्धा तुम्ही आवर्जून करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.